तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता CME Pune भरती 2025 लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे येथे 79 जागांसाठी मित्रांनो भरती सुटली आहे. तर मग ही भरती सुटली विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी ज्या याची थोडी शैक्षणिक पात्रता जास्त पाहिजे, जे तुम्हाला मी सांगणार आहे, जे आपल्या सामान्य जे आपलं सरळ सेवेची पोलीस भरती तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे मित्रांनो. जास्त म्हणजे जे शिक्षक वगैरे जास्त एज्युकेशन क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता जास्त आहे त्यांच्यासाठी ही भरती आहे. ती भरती संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे पण तुम्हाला सांगतो, जी पण भरती सुटती ती भरतीचा आपण स्क्रीनशॉट टाकतो मित्रांनो. तर जेणेकरून विद्यार्थी मित्रांच्या मनात हा डाऊट निर्माण व्हायला नको की भरती सुटली नाही सुटली. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण जे GR सोडतो त्या स्क्रीनशॉट इथं टाकतो आणि पूर्णपणे GR तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी कॉर्नर, या टेलिग्राम चॅनलवर जाऊन पहा, तुम्हाला भरतीचा संपूर्ण GR आपण टाकलेला आहे, तिथे तुम्हाला भेटेल. हा मित्रांनो लोगो आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग CME त्याला म्हटलं जातं, पुणेचं हा लोगो आहे त्याचा. तर मित्रांनो, पदाचे नाव तपशील पाहू. तर पदाचे नाव आहे सहयोगी प्राध्यापक, याच्या 15 जागा आहेत. आणि 2 नंबरचं पद आहे मित्रांनो सहाय्यक प्राध्यापक, या 64 जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो 79 जागा आहेत. 79 जागांचं दोन पदांमध्ये त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. त्याचबरोबर ते शैक्षणिक पात्रता पहा मित्रांनो, तर BE, BTech, ME किंवा MTech, MSc, PhD हे तुमचं यापैकी एक पाहिजे मित्रांनो. आणि सेकंड क्रायटेरिया आहे त्याचा गेट, नेट, सेट यापैकी एक्झाम तुम्ही क्रॅक केलेली पाहिजे आणि तुमच्याकडे 8 वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. ही म्हणजे वय वर्ष म्हणजे जास्त जो सिनियर असा म्हणजे जास्त वयाच्या म्हणजे ज्यांनी ही शैक्षणिक पात्रता पार केली मित्रांनो त्यांच्यासाठी बेसिकली भरती आहे. पण आपल्या चॅनलचे मित्रांनो मराठी नोकरी कॉर्नर, त्यामुळे जी पण भरती सुटती त्याच्यामुळे आपण पूर्णपणे माहिती देत राहतो. असं नाही की बाबा 10वी 12वी ग्रॅज्युएशन प्रत्येक भरती आपण टाकतो, तसं नाही. आपल्या चॅनल प्रत्येकापासून मित्रांनो लहानापासून थोडा मोठ्यापर्यंत म्हणजे वय वर्ष 65 वर्षापर्यंत जे त्यांचं वय त्यांच्यापर्यंत आपलं चॅनल माहिती देत असतो. ही भरती सुटलेली, त्यामुळे आपण पूर्णपणे याची डिटेल्स कोणतीही भरती सुटते मित्रांनो आपण लहानापासून म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त मुलांपासून असू द्या किंवा वय वर्ष 65 वर्षापर्यंत असू द्या, संपूर्ण माहिती आपण शेअर करतो या. आता पदक्रमांक 2 आहे मित्रांनो, BE, BTech, ME oblique MTech, MSc, PhD आणि यापैकी तुमचा एक पाहिजे मित्रांनो. सेकंड क्रायटेरिया आहे गेट, नेट आणि सेट एक्झाम दिली पाहिजे तुम्ही. यात मित्रांनो शैक्षणिक पात्रता आहे, ज्यांची कोणाची शैक्षणिक पात्रता असतील मित्रांनो त्यांनी निश्चितपणे फॉर्म भरून टाका. तर कामाचे स्वरूप कसं असणार आहे पहा मित्रांनो, जॉब प्रोफाईल त्याला म्हटलं जातं. तर थोडक्यात कामाचे स्वरूप कसं आहे ते तुम्हाला सांगतो बऱ्यापैकी आपण.
तर पहा, अभियांत्रिकी विषयाचे अध्यापन हे पहिलं क्रायटेरिया झालं मित्रांनो. दुसरं आहे प्रकल्प मार्गदर्शन, तिसरा आहे संशोधन आणि प्रशिक्षण, चौथं आहे मित्रांनो परीक्षा व मूल्यमापन, पाचवं आहे मित्रांनो लष्करी संस्थेसाठी तांत्रिक सहाय्य. थोडक्यात जॉब प्रॉब्लेम तुम्हाला नक्की तुम्ही भरती जा, तुम्हाला कामं काय करावे लागतील, ही भरती आली सगळं झालं, काम काय असेल थोडक्यात मित्रांनो याचं काम आहे तुम्हाला बऱ्यापैकी अजून तुम्हाला या पाच तुम्ही बेसिक काम तुम्हाला पाच सांगितली, याच्यानंतर अजून काय असेल ते संस्थेनुसार इतर कामे करावी लागतात, पण बेसिकली पाच ही कामचे त्यांनी GR सांगितल्याप्रमाणे पाच तुमचे कामे असणार आहेत.